नमस्कार मित्रांनो, Sourabh Agro Farmच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. अ, वातावरणामध्ये सारखं पाऊस, थंडी आणि ऊन ह्या गोष्टी सातत्य बदल होत असल्यामुळे आपण कोंबड्यांना सर्दी हा आजार होत असतो. तसेच मच्छरांमुळे सुद्धा खूप आपल्या शेडवरती अनेक रोगराई येत असते. त्यामुळे आपण आपल्या शेडमध्ये आठवड्यातून एकदा तरी लिंबाच्या पालाचा धूर हा आपल्या शेडमध्ये आपण करणं गरजेचं आहे. तर ते कशा प्रकारे आपण केलं पाहिजे, याचे काय काय साहित्य आपण वापरणार आहोत, तर संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओमध्ये आपण त्याच्यामध्ये टाकण्यासाठी बघू शकता हा ओवा आहे, त्यानंतर हा कापूर, कापूर आपण त्यामध्ये टाकणार आहे आणि लिंबाचा पाला आणि वाळलेल्या काड्या आहेत आणि हा पुठ्ठा याचा आपण धूर करणार आहोत आणि ते कोंबड्यांना आपण देणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आपण कशा प्रकारे आपण ते करतोय. कापूर याच्यामध्ये टाकायचं आहे. कापराचे अनेक फायदे आहेत, जेणेकरून आपल्या शेडमध्ये जंतू काय असतील आणि <clears throat> बाकीच्या काही गोष्टी असतील त्यांनी कोंबड्याला प्रॉब्लेम होतो, तर त्या नष्ट होण्यास मदत होते. खास करून सगळे आजार आपल्या कोंबड्यांना हे रात्रीचे मच्छरामुळे जास्त होतात. त्यामुळे पावसाच्या दिवसामध्ये शक्यतो आपण दोन तीन दिवसांनी दूर करणं आपल्या शेडमध्ये गरजेचं आहे. करतो मित्रांनो, त्यामुळे आपल्या कोंबड्या शक्यतो सगळ्या वरती बसलेल्या असतात, तुम्हाला दिसणार नाही. आपण लाईट लावून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. बघू शकता अशा प्रकारे आपण कोंबड्यांना दूर देण्याचा प्रयत्न करतो. आठवड्यातून गावरान कुक्कुटपालन करत असताना आपल्या शेडमध्ये कोंबड्यांना सी आर डी आजार होतो. वातावरणामध्ये कायमच बदल होत असल्यामुळे आपल्या कोंबड्यांना सर्दी होत असते. त्यामुळे आपल्याला शेडमध्ये अशा प्रकारे धूर करून लिंबाचा पाला, त्याचप्रमाणे कापूर आणि ह्या बाकीच्या गोष्टी जाळून ओवा टाकून अशी कोंबड्यांना धूर देणे गरजेचं आहे. बघू शकता आपण गावरान कुक्कुटपालन करत असल्यामुळे कोंबड्या आपल्या अख्ख्या वर दाखवा, अख्ख्या अशा वरती बसलेल्या आहे. एक सुद्धा कोंबडा आता कोंबड्या दुरामध्ये खाली आला, लाईट चालू केल्यामुळे, जेणेकरून ज्या कोंबड्या आजारी आहेत, ज्यांना सर्दी होते, तर ती याच्यामुळे कमी करण्याचा हा आपला घरगुती उपाय आहे. तर तुम्ही नक्की करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.